आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. लातूर इथं वारकरी साहित्य परिषदेचा विधायक उपक्रम. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचं मनोबल उंचावण्यासाठी घेतली शपथ. आत्महत्या नाही तर संघर्ष करण्याचा दिला संदेश. वाशीम पोलीस मुख्यालयात पोलिसांनी पोलिसांनी करण्यात आलं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन. साडेआठशेपेक्षा जास्त पोलिसांनी घेतला शिबिराचा लाभ. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर यवतमाळमधल्या बाजारपेठा फुलल्या. कंदील, रांगोळी, कपडे यासह अनेक उत्पादनांची रेलचेल. मातीच्या देशी दिव्यांना विशेष मागणी. मुंबईतल्या महालक्ष्मी एज्युकेशन सोसायटीच्या विक्रोळीतील विद्यामंदिर शाळेच्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी साठावा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं केला साजरा. शाळेला आर्थिक मदतीचा हात देत दिला सामाजिक बांधिलकीचा संदेश. परभणी जिल्ह्यात खरब धानोरा इथं वजन काट्यात बनाव करणाऱ्या विमा कंपनीवर प्रशासनानं केला गुन्हा दाखल. शेतकऱ्यांच्या जागरूकतेमुळे बनावाला उघड केला. कोल्हापुरात पोलिसांनी धडक कारवाई करत चोरट्यांच्या आंतरराज्य टोळीला घेतलं ताब्यात. चोरीच्या पंधरा मोटरसायकलसह लाखोंचा मुद्देमाल केला जप्त. चंद्रपूरच्या ऐतिहासिक दीक्षाभूमीवर पंधरा आणि सोळा ऑक्टोबर रोजी एकोणसत्तरावा धम्मचक्र अनुप्रवर्तन समारंभ उत्साहात पार पडणार. आणि वाशिमच्या साखरा येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलं आकर्षक पणत्यांसह दिवाळीचं विविध साहित्य.